25 वर्षीय तरुणानं 37 वर्षीय विवाहित महिलेचे हातपाय बांधले आणि नंतर बघा काय केलं. ही घटना सोमवारी रात्री विक्रोळीतील एका निवासस्थानी घडली. 37 वर्षीय सुमन हिची हत्या शाह या तरुणानं धारदार शस्त्रानं गळा कापून केली. मिळालेल्या माहितीनुसार सुमन वारंवार शाहवर लग्नासाठी दबाव आणत होती आणि अखेर या वादातून तिचा जीव गेला. ते झालं असं की सुमन धारावी परिसरात चामड्याच्या पिशव्या बनवणाऱ्या युनिटमध्ये काम करत होती आणि तिथंच तिची ओळख झाली शाहशी. दोघांमध्ये मैत्री झाली आणि नंतर त्यांचं प्रेमसंबंधात रूपांतर झाले. सुमनचा नवरा सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असल्यानं संध्याकाळी तो ड्युटीवर जात असे आणि शाह तिच्या घरी येत असे. सुमन आणि तिच्या पतीला दोघांना पहिल्या लग्नातून मुलं होती, मात्र ती दोघांजवळ राहत नव्हती. गेल्या काही आठवड्यापासून सुमन शाहवर लग्नाचा दबाव आणत होती. शाह मात्र सतत टाळाटाळ करत होता. शेवटी सुमननं त्याला अल्टिमेटम दिलं आणि सोमवारी रात्री दोघांमध्ये जबरदस्त वाद झाला. वादाच्या भरात शाहनं सुमनला मारहाण केली, तिचे हातपाय बांधले आणि नंतर गळा कापून तिचा खून केला. हत्या केल्यानंतर तो घटनास्थळावरून फरार झाला. सकाळी सुमनचा नवरा घरी परतला असता पत्नीला रक्ताच्या थारोळ्यात पाहिलेलं पाहून त्यानं तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. परिसरातील CCTV footage तपासण्यात आले. मृत महिलेच्या मोबाईल रेकॉर्डचीही चौकशी झाली. शेवटी या आधारावर हनापा शाहचा माग काढण्यात आला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.